जर मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, जैन, शीख आणि इतर धर्मियांचे जर तीर्थक्षेत्र त्या त्या धर्माच्या लोकांकडे असेल तर मग महाबोधी महाविहार जे की बौद्धांचं प्रमुख तीर्थक्षेत्र आहे, हे तीर्थक्षेत्र बौद्धांच्या ताब्यामध्ये का नाही? मित्रांनो, गेल्या बारा फेब्रुवारीपासून बोधगया महाबोधी टेम्पलच्या समोर काही भिक्षू वर्ग आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. या भिक्षू वर्गाची प्रमुख मागणी जर तुम्ही पाहिली तर बी टी ॲक्ट रद्द करा अशा स्वरूपाची राहिलेली आहे. मग हा बी टी ॲक्ट नेमका आहे तरी काय? या बी टी ॲक्टमध्ये नेमकं लिहिलं गेलेलं काय आहे आणि या बी टी ॲक्टचा डायरेक्ट आणि थेट महाबोधी महाविहार टेम्पलवरती कशा प्रकारचा प्रभाव पडतो आणि या बी टी ॲक्टमुळेच महाबोधी महाविहार टेम्पल हे बौद्धांच्या ताब्यात नसून हिंदूंच्या ताब्यामध्ये कसं गेलं यावरती एक दृष्टिक्षेप. सगळ्यात अगोदर बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा निर्माण होण्याच्या अगोदर जर तुम्ही पाहिलं तर भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं. याच ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये साधारणपणे अठराशे ऐंशी साली अलेक्झांडर कॅनिंगम हे ब्रिटिश अधिकारी त्यावेळी पुरातत्व उत्खननाचे प्रमुख होते. अलेक्झांडर कॅनिंगम यांनी ह्युन संग यांच्या पुस्तकाच्या आधारावरती बोधगया या ठिकाणातील महाबोधी महाविहार टेम्पल हे शोधून काढलं, त्या ठिकाणी उत्खनन केलं. उत्खनन केल्याच्या नंतर महाबोधी महाविहार हे प्रकाश झोतामध्ये आलं. प्रामुख्याने जर तुम्ही महावि महाबोधी महाविहार जर पाहिलं तर महाबोधी टेम्पल हे खालच्या बाजूला आहे. म्हणजे आपण त्या विहारामध्ये जेव्हा जातो तेव्हा विहाराच्या खाली उतरावं लागतं आणि खाली उतरून त्या ठिकाणी आपल्याला जाऊन प्रवेश करून महाबोधी महाविहाराचं आपल्याला दर्शन घ्यावं लागतं. अन्य अन्य कुठल्याही धर्मियांचं जर तुम्ही तीर्थक्षेत्र जर पाहिलं तर एखाद्या डोंगराच्या वरती, पर्वताच्या वरती, समुद्र समुद्र सपाटीच्या जवळ किंवा नद्यांच्या बाजूला आपल्याला प्रामुख्याने दिसून येतं. मात्र महाबोधी महाविहार हे जे टेम्पल आहे हे टेम्पल सपाटीकरणाच्या देखील खाली अंतरावरती आपल्याला आढळून येतं. मग हे महाबोधी महाविहार खाली का आहे यामागचं कारण असं आहे की ज्या ज्यावेळी भारतावरती परकीय आक्रमण झाले, हे परकीय आक्रमण प्रामुख्याने आपले जेवढे काही तीर्थक्षेत्र होते हे तीर्थक्षेत्रावरती ते आक्रमण करायचे आणि या तीर्थक्षेत्रामध्ये असणारा जेवढा काही संपत्तीचा खजाना असेल ते तर लुटून घेऊन जायचे, मात्र सरते शेवटी त्या तीर्थक्षेत्राची ते मोठ्या प्रमाणात नासधूस करायचे किंवा त्याला डिमॉलिश करून सोडून टाकायचे. याच कारणास्तव त्या काळामध्ये महाबोधी महाविहार टेम्पलच्या आजूबाजूतील काही नागरिक असतील, त्यावेळीतील काही राजे असतील, त्या काळातील काही व्यापारी वर्ग असेल, त्या काळातील सामान्य लोकांनी हे महाबोधी महाविहार टेम्पल परकीय आक्रमणापासून वाचण्यासाठी त्या ठिकाणी माती, दगड यांचा खच करून ते महाबोधी महाविहार हे सपाटीकरण केलेलं होतं किंवा त्याला झाकून टाकण्यात आलेलं होतं, जेणेकरून परकीय आक्रमणापासून त्याचं संरक्षण करण्यात येईल. काही लोक असं देखील मा मानतात की गया हे जे ठिकाण आहे हे मोक्षप्राप्तीचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी प्राचीन कालखंडापासून आजपर्यंत लोक मोक्षप्राप्ती करण्यासाठी त्या ठिकाणी जातात. त्याचबरोबर महाबोधी महाविहाराचं जे टेम्पल आहे या ठिकाणी अशी देखील एक लोकांनी एक गैरसमज पसरवला होता की ज्या लोकांना मुलं होत नाहीत, ज्या स्त्रीला मुलं होत नाहीत, त्यांनी जर हातामध्ये तीन दगड आणि एक मुठ्ठी माती या ठिकाणी जर फेकली तर त्या स्त्रीला किंवा त्या परिवाराला मुलगं होतं म्हणून. अशा प्रकारच्या गैरसमजीतून त्या ठिकाणी काही लोक हातामध्ये तीन दगड आणि एक मुठ्ठी माती देखील त्या ठिकाणी मारत होते आणि याच कारणामुळे ते मंदिर, ते टेम्पल पूर्णतः झाकून गेलेल्या स्थितीमध्ये आपल्याला आढळून येतं. लॉर्ड कनिंगम यांनी साधारणपणे अठराशे ऐंशी साली ज्यावेळी महाबोधी महा महाविहार हे टेम्पल शोधून काढलं, त्याच्यानंतर साधारणपणे अकरा वर्षाच्या नंतर म्हणजेच अठराशे एक्क्याण्णव साली श्रीलंकेचे नागरिक असणारे अनागरिक धर्मपाल हे भारतामध्ये आले आणि भारतामध्ये येऊन त्यांनी एक मुवमेंट सुरू केली, एक चळवळ सुरू केली, ते म्हणजे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. अनागरिक धर्मपाल यांच्या संदर्भामध्ये गुगलवरती भरमसाठ अशी माहिती आहे, त्याचबरोबर त्यांच्यावरती भरमसाठ अशी पुस्तकं देखील लिहिण्यात आलेली आहेत. अनागरिक धर्मपाल यांनी महाबोधी महाविहार टेम्पलच्या संदर्भामध्ये लोकजागृती करण्यासाठी त्यांनी संपूर्ण भारत भ्रमाचं भारत भ्रमण केलं. एक गाडी घेऊन ते फिरायचे आणि या एका गाडीच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केलं. लोकांमध्ये त्यांनी महाबोधी टेम्पलच्या संदर्भामध्ये जागृती केली. महत्त्वाचं म्हणजे हेच अनागरिक धर्मपाल होते ज्यांनी स्वामी विवेकानंद यांच्या समवेत परदेशामध्ये जी धर्म परिषद आयोजित करण्यात आलेली होती त्या धर्म परिषदेमध्ये देखील अनागरिक धर्मपालजी यांनी त्या ठिकाणी सहभाग नोंदवलेला होता. साधारणपणे अठराशे ऐंशी साली लॉर्ड कनिंगम यांनी महाबोधी टेम्पलचं उत्खनन करून त्याचा शोध लावला. त्याच्यानंतर अठराशे एक्क्याण्णव साली अनागरिक धर्मपालजी भारतामध्ये आले आणि त्यांनी जागृती केली. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती असेल की एकोणीसशे वीसच्या कालखंडामध्ये खिलाफत मुवमेंट ही भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरत होती. महात्मा गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली ही खिलाफत मुवमेंट हिंदू मुस्लिम ऐक्य करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली होती. याच कालखंडामध्ये साधारणपणे एकोणीसशे बावीस साली बिहारमधील गया या ठिकाणी काँग्रेसचं एक अधिवेशन भरण्यात आलेलं होतं. या काँग्रेसच्या अधिवेशनाच्या नंतर अनागरिक धर्मपालजी यांनी महात्मा गांधीजी यांच्याकडे महाबोधी महाविहार टेम्पलच्या संदर्भामध्ये प्रश्न केला की हे जे महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांचं प्रमुख तीर्थस्थळ आहे, मात्र हे बौद्धांचं तीर्थस्थळ असून देखील बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही, ते हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे. त्यावेळी महात्मा गांधीजी यांनी सांगितलं की सध्याला माझ्या पुढे प्रमुख जर कोणती प्रायोरिटी असेल तर ते म्हणजे भारत स्वतंत्र करणं. एकदा भारत स्वतंत्र झाला की त्याच्यानंतर आपण महाबोधी महावि महाविहारचा टेम्पलचा जो काही प्रश्न असेल तो आपण मार्गी लावू. साधारणपणे ही एकोणीसशे बावीसची घटना आहे. एकोणीसशे बावीसच्या नंतर एकोणीसशे तेहतीसच्या स दरम्यान अनागरिक धर्मपालजी यांचं निधन झालं. अनागरिक धर्मपालजी यांचं निधन झाल्याच्या नंतर त्यांचे जे अनुयायी आहेत यांनी देखील ही मुवमेंट पुढे चालवण्याचा प्रयत्न केला. पुढे ही आंदोलन वाढत गेलं, लोकांमध्ये जनजागृती होत गेली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा भारत स्वतंत्र झाला, साधारणपणे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान हे स्वीकृत करण्यात आलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारताचं संविधान हे लागू करण्यात आलं. मित्रांनो, ही जी इतिहास मी जे सांगतोय तुम्हाला, ही जी घटनाक्रम जो सांगतोय, हा घटनाक्रम सांगण्याचा प्रमुख महत्त्व म्हणजे की महाबोधी महाविहार टेम्पलचं जे काही आंदोलन आहे या आंदोलनाची नेमकी सुरुवात कुठून होते या संदर्भात आपल्या प्रत्येक नागरिकांना त्याची माहिती मिळावी. आणि हे जे आंदोलन आहे हे आंदोलन फक्त बौद्धांपुरतं किंवा अनुसूचित जातीतील लोकांपुरतं मर्यादित न राहता सर्वसामान्य लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि हे आंदोलन जेव्हा सर्वसामान्य लोकांपर्यंत जाईल त्याचवेळी या आंदोलनाला यश प्राप्ती होणार आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारताचं संविधान स्वीकृत करण्यात आलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारताचं संविधान लागू करण्यात आलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून संविधान लागू झालं आणि आठ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी म्हणजेच भारताचं संविधान स्वीकृती आणि लागू होण्याच्या मधला जो कालखंड होता, ज्यावेळी संविधानाची ड्राफ्टिंग चालू होती, त्याचवेळी म्हणजेच आठ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या बी टी ॲक्टची निर्मिती करण्यात आली. म्हणजेच बी टी ॲक्ट हा हे भारताचं संविधान लागू होण्यापूर्वी बनवण्यात आलेलं होतं. याच बी टी ॲक्टमध्ये जर तुम्ही पाहिलं तर या बी टी ॲक्टमध्ये नेमकं काय काय लिहिलेलं आहे आणि या बी टी ॲक्टच्या मध्ये कोणकोणते असे मुद्दे घालण्यात आलेले आहेत, कोणकोणत्या मुद्द्यानुसार आजपर्यंत महाबोधी महाविहार टेम्पल हे बौद्धांच्या ताब्यात का नाहीत, तर याला प्रमुख कारण म्हणजे हा बी टी ॲक्ट आहे. बी टी ॲक्ट हा आठ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लागू करण्यात आला आणि साधारणपणे याच्यामध्ये सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी दुरुस्ती करण्यात आली. एकोणीसशे एकोणपन्नासला जो ॲक्ट बनवण्यात आला तो संविधान लागू होण्याच्या पूर्वी बनवण्यात आलेला होता आणि याच कारणास्तव एकोणीसशे सत्तावन्न रोजी त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली. आता या ॲक्टमध्ये नेमकं काय लिहिलंय हे समजून घेण्यापेक्षा घेण्याच्या पूर्वी महाबोधी महाविहार या टेम्पलची देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण की महाबोधी महाविहार हे टेम्पल नेमकं काय आहे, या जागेचं महत्त्व काय आहे आणि कशासाठी हे बौद्धांच्या ताब्यात असावं याची देखील माहिती आपल्या सर्वसामान्य लोकांना मिळणं महत्त्वाचं आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनातील जर प्रमुख असे जर काही ठिकाण असतील तर त्यापैकी काही चार ठिकाणं हे प्रमुख आहेत. यामधलं पहिलं ठिकाण आहे तुमचं लिंबुनी. लिंबुनी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला. त्याच्यानंतर दुसरं येतं तुमचं गया. गया या ठिकाणी बोधी वृक्षाच्या खाली तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती झाली, ते बोधी बोधगया. तिसरं आहे तुमचं सारनाथ. सारनाथ या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी सगळ्यात प्रथम धर्माचा उपदेश दिला, धम्माचा उपदेश दिला, धम्मचक्र परिवर्तन केलं, ते सारनाथ हे ठिकाण. आणि चौथं म्हणजे ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं महापरिनिर्वाण झालं ते म्हणजे कुशीनगर. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनातील हे चार प्रमुख ठिकाण आहेत. या चार प्रमुख ठिकाणातील तीन ठिकाण सध्याला भारतामध्ये आहेत आणि एक ठिकाण लिंबुनी हे नेपाळमध्ये आहे. बोधगया या ठिकाणी बोधिवृक्षाच्या खाली इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झाली. तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर सम्राट अशोक यांनी त्या ठिकाणी महाबोधी महाविहाराची स्थापना केली, उभारणी करण्यास सुरुवात केली. साधारणपणे सम्राट अशोक यांच्या कालखंडापासून सुरू असणारं हे कार्य पुढील राजांच्या काळामध्ये ते पूर्ण करण्यात आलं. याच बोधी महाबोधी महाविहाराच्या मागच्या बाजूला एक बोधिवृक्ष आहे, जे बोधिवृक्षाच्या खाली तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती झाली. या बोधिवृक्षाला संपूर्ण भारतामध्ये असं एकमेव असं बोधिवृक्ष आहे, असं एकमेव असं ठिकाण आहे की ज्या बोधिवृक्षाला चोवीस तास झेड प्लस सिक्युरिटी त्या ठिकाणी देण्यात येते. हे बोधिवृक्ष जे आता सध्याला जे आपल्याला दिसतंय हे पूर्वीचं बोधिवृक्ष नाही, कारण की सम्राट अशोक यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केल्याच्या नंतर ज्या पद्धतीने बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य पणाला लावलेलं होतं, याच गोष्टीला पकडून सम्राट अशोक यांच्या पत्नी ज्या होत्या तीक्ष रक्षिता यांनी हे महाबोधी महाविहारच्या बाजूला असणारं टेम्पल हे उखाडून टाकलेलं होतं, ते कापण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा सम्राट अशोक यांनी त्या ठिकाणी बोधिवृक्ष लावण्यात आलं. त्याच्यानंतर इसवी सन पूर्व सहाशेमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हिंदू शासक पुष्पमित्र शुंग यांनी ते दुसऱ्यांदा पाडलं. आता सध्याला जे आपण बोधिवृक्ष पाहतोय हे तिसऱ्या क्रमांकाचं बोधिवृक्ष आहे. ज्या ज्यावेळी बोधिवृक्ष पाडण्यात आलं, तोडण्यात आलं, त्या त्यावेळी त्या झाडावरती, त्या वृक्षावरती नवीन पालवी फुटताना आपल्याला दिसते. मित्रांनो, हा इतिहास महाबोधी टेम्पलच्या संदर्भात आहे, महाबोधी वृक्षाच्या संदर्भात आहे. त्या जागेचं महत्त्व देखील आपल्याला कळावं म्हणून मी सांगतोय. आता महत्त्वाचं म्हणजे B T act. B T act हा भारत स्वतंत्र होण्याच्या पूर्वी म्हणजेच आठ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नासला लागू करण्यात आला. याच बी टी ॲक्टमध्ये तीन नंबरच्या कलमच्या खाली दोन नंबरचा सब कलम करण्यात आलेला आहे आणि या सब कलम कलममध्येच महाबोधी महाविहार या टेम्पलच्या मंदिराची जागा, त्याचप्रमाणे मंदिराचा परिसर, त्याचप्रमाणे महाबोधी महाविहाराची आजूबाजूच्या जेवढा काही क्षेत्र असेल, या ठिकाणातील मालमत्ता असेल, व्यवस्थापन असेल, संरक्षण असेल, यासाठी त्या ठिकाणी बी टी एम सी म्हणजेच सल्लागार मंडळाची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली. आता या सल्लागार मंडळामध्ये नेमकं कोण कोण असेल तर हे देखील त्या कायद्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे. याच कायद्यामध्ये बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या तीन ऑब्लिक दोनमध्ये या सल्लागार मंडळामध्ये साधारणपणे नऊ सदस्य असतील. या नऊ सद साधारणपणे आठ सदस्य असतील. आठ सदस्यापैकी चार हे हिंदू सदस्य असतील आणि चार हे बौद्ध सदस्य असतील. त्याचप्रमाणे या मंडळाचं अध्यक्षस्थान म्हणजे चेअर चेअरपर्सन जर कोणी असेल तर तो बोधगया गया जिल्ह्याचा कलेक्टर असेल. जर गया जिल्ह्याचा कलेक्टर हा हिंदू नसून इतर जर असेल तर अशावेळी बिहार सरकार जो त्या ठिकाणी चेअरपर्सन देईल, जो अध्यक्ष देईल तोच या ठिकाणी राहील. म्हणजेच बी टी ॲक्टच्या कलम तीनच्या दोन तीन ऑब्लिक दोनच्या नुसार जी कमिटी स्थापन करण्यात येईल त्याच्यामध्ये साधारणपणे आठ मेंबर असतील. यापैकी चार हे बौद्ध असतील, चार हे हिंदू असतील. मात्र त्याच्यामध्येच त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे की चार जे हिंदू असतील त्याच्यामध्ये महंत देखील असतील. आता हे महंत म्हणजे कोण, तर स्थानिक पातळीवरील पुजारी, स्थानिक पातळीवरील महंत हे यांचा देखील त्याच्यामध्ये ॲज अ हिंदू म्हणून समाविष्ट करण्यात येईल. आणि या आठ लोकांच्या कम्युनि कमिटीचं अध्यक्षस्थान किंवा अध्यक्ष जर कोणी भूषवण करेल तर गया जिल्ह्याचे डी एम म्हणजेच डिस्ट्रिक्ट कलेक्टर त्या ठिकाणातील अध्यक्ष राहतील. त्याच्यानंतर याच बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या अकरा जो कलम आहे या अकरा कलमाच्या एकमध्ये लिहिलेला आहे की याच बोधगया महाविहाराच्याच ठिकाणी सगळ्या धर्मीय लोकांना त्या ठिकाणी प्रवेश करता येईल आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी पिंडदान करण्यात येईल.
असं मानतात की प्राचीन कालखंडापासून गया या ठिकाणी प्राचीन कालखंडापासून गया या ठिकाणी लोक मोक्ष प्राप्तीसाठी येत होते, मोक्ष दान करण्यासाठी येत होते. जे पूर्वज यांचं निधन होतं त्यांचं त्या ठिकाणी पिंडदान करण्यासाठी प्राचीन कालखंडापासून लोक त्या ठिकाणी येत होते. म्हणूनच या कायद्यामध्ये देखील बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या अकराच्या एकमध्ये लिहिलेलं आहे की या ठिकाणी तुम्ही पिंडदान देखील करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासला हा कायदा बनवल्याच्या नंतर साधारणपणे याच्यामध्ये एकोणीसशे सत्तावन्न म्हणजे सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी या कायद्याची दुरुस्ती करण्यात आली आणि या कायद्याच्या दुरुस्तीच्या नुसार महाबोधी महाविहार टेम्पलला जेवढं काही दान मिळतंय, जेवढा काही पैसा मिळतोय, त्याचप्रमाणे डोनेशन, त्याचप्रमाणे दानपेटी, त्याचप्रमाणे कमिटी कशी असेल, कम्युनिटीचा कमिटीचा अध्यक्ष कसा असेल, या महाबोधी महाविहाराची संपूर्ण जागा, मंदिराचा परिसर, महंत या संपूर्ण गोष्टींचा उल्लेख सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावन्नला जी घटना दुरुस्ती करण्यात आली बी टी ॲक्टच्या संदर्भात, या सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावन्नच्या बी टी ॲक्टमध्ये या संपूर्ण गोष्टींचा उल्लेख तुम्हाला याच्यामध्ये आढळून येतो. याच्यामध्ये प्रामुख्याने डोनेशन, पैसा, दानपेटी, मंदिराची जागा, मंदिराचा परिसर, व्यवस्थापन, त्याचप्रमाणे कमिटी, कमिटीचा अध्यक्षस्थान, कमिटीमध्ये कोण रा असेल कोण नसेल. याच कमिटीमुळं सध्याच्या घडीला जे भिक्षू त्या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत की आम्हाला हे बोधगया महाविहार आमच्या ताब्यामध्ये जा, कारण की कमिटीमध्ये साधारणपणे आठ लोक आहेत, आठपैकी चार हिंदू आणि चार बौद्ध आहेत आणि या चारमध्ये हिंदूंच्या नावावरती त्या ठिकाणी महंत यांना देखील घेण्यात आलेला आहे आणि या चार आणि हे चार आणि यांचा अध्यक्षस्थान स्थानिक पातळीवरील गयाचा डिस्ट्रिक्ट कलेक्टर जो की हिंदू असेल, जर डिस्ट्रिक्ट कलेक्टर याच्याकडे जर अध्यक्षस्थान जर पाहिलं तर टोटल नऊ जणांची कमिटी बनते आणि या नऊ जणांच्या कमिटीमध्ये सगळ्यात जास्त संख्या किंवा जास्त वोटिंग पॉवर जर कोणाकडे येत असेल तर ती हिंदू कमिटीकडे येते, कारण की चार महंत यांच्यासोबत डिस्ट्रिक्ट कलेक्टर पाचवा आणि उरले फक्त चार, म्हणजे चारास पाचचा जर तुम्ही निर्णय घ्यायचा असेल तर पाच जणांचा निर्णय हा कधीही सरस त्या ठिकाणी पडणार आहे. एकोणीसशे एकोणपन्नासला हे आंदोलन झाल्याच्या नंतर साधारणपणे एकोणीसशे एक्क्याण्णव साली म्हणजे अठराशे अठराशे एक्क्याण्णव साली श्रीलंकन नागरिक असणारे अनागरिक धर्मपाल हे भारतामध्ये आले. त्यांनी बोधगया महाबोधी विहाराच्या संदर्भात आंदोलन केलं, जनजागृती केली. अठराशे एक्क्याण्णवच्या नंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला म्हणजे साधारणपणे शंभर वर्षाच्या नंतर भारतामध्ये जॅपनीज बौद्ध भिक्खू असणारे भदंत भदंत आर्य नागार्जुन सराई ससाई हे भारतामध्ये आले आणि त्यांच्या माध्यमातून पुन्हा महाबोधी महाविहार टेम्पलच्या संदर्भामध्ये आंदोलन आणि मोर्चे करण्यात आले. भदंत आर्य नागार्जुन सराई ससाई हे सध्याच्या घडीला हयातीमध्ये आहेत. साधारणपणे नव्वदच्या आसपास किंवा नव्वदच्या वरती त्यांचं आयु वय असेल. सध्याला ते नाश नागपूर या ठिकाणातील विहारामध्ये आहेत. यांच्या माध्यमातून जे आंदोलन करण्यात आलं, या आंदोलनाला संपूर्ण भारतभरामधून, खास करून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधून मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य आणि पाठिंबा मिळाला. भदंत आर्य नागार्जुन सराई ससाई यांनी जे आंदोलन केलं, याच आंदोलनाचं फलित म्हणून बी टी ॲक्टमध्ये पूर्वी सेक्रेटरी म्हणून हिंदू असायचा, तो सेक्रेटरी बदलण्यात आला. भदंत आर्य नागार्जुन सर सराई ससाई यांच्या आंदोलनामुळे बी टी ॲक्टमध्ये जी कमिटी होती, या कमिटीचा सेक्रेटरी म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आजपर्यंत बौद्ध व्यक्तीलाच त्या ठिकाणी सेक्रेटरी हे पद बहाल करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजेच लॉकडाऊनच्या नंतरच्या कालखंडामध्ये मी असेल, CWC न्यूजच्या माध्यमातून मी, भिक्खू संघरत्न, औरंगाबाद या ठिकाणातील आपले बौद्ध अनुयायी असणारे जितूभाऊ नरवाडे, आम्ही तिघांनी मिळून साधारणपणे महाराष्ट्र, गुजरात, बिहार, उत्तर प्रदेश आणि दिल्ली अशा साधारणपणे पाच ते सहा राज्यांचा दौरा केला. या सहा पाच सहा राज्यामधील जे प्रमुख लोक होते, या प्रमुख लोकांच्या कानावरती महाबोधी महाविहार टेम्पलच्या संदर्भामध्ये त्यांना इन्फॉर्मेशन दिल्या. याच्यामध्ये ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते जे असतील, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे प्रमुख असणारे भीमराव आंबेडकर साहेब असतील. भीमराव आंबेडकर साहेब यांनी आम्हाला त्याचवेळी सांगितलं होतं की मी नक्कीच याच्यामध्ये लक्ष घालेल, मी नक्कीच याच्यावरती आंदोलन करेल किंवा याच्यामध्ये कशा प्रकारे मला ज्या काही गोष्टी करणं शक्य होईल ते नक्कीच मी निश्चित करेल. हे त्यांनी त्यावेळी म्हणजेच कोरोनाच्या कालखंडामध्ये ज्यावेळी आम्ही त्यांची भेट घेतली होती त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. आणि सध्याच्या घडीला सहा महिन्यापूर्वी नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीचं जे आंदोलन झालं, त्या दीक्षाभूमीच्या आंदोलनामध्ये भीमराव आंबेडकर साहेबांनी येणाऱ्या काळामध्ये मी महाबोधी महाविहार टेम्पलचं जे आंदोलन आहे हे बौद्ध धर्माच्या ताब्यामध्ये कसं मिळेल यासाठी मी आंदोलन करणार आहे, अशा प्रकारची त्यांनी घोषणा केलेली होती. भिक्खू संघरत्न, CWC news आणि जितू नरवाडे यांनी दिल्ली या ठिकाणी जाऊन भीम आर्मीचे प्रमुख असणारे चंद्रशेखर रावण यांची देखील भेट घेतलेली होती. त्याचप्रमाणे यू पी आणि बिहार अशा दोन राज्यातील जे प्रमुख नेते आहेत, प्रमुख भिक्खू वर्ग आहे, या सगळ्यांची भेट घेऊन महाबोधी महाविहार टेम्पलच्या संदर्भामध्ये आंदोलन कसं करता येईल, महाबोधी महाविहार टेम्पल हे बौद्धांच्या ताब्यामध्ये कसं देण्यात येईल, बी टी ॲक्ट ॲक्ट काय आहे, बी टी ॲक्टमध्ये कशा प्रकारची दुरुस्ती करण्यात येईल या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केलेली होती. खास करून बोधगया या ठिकाणी आपला हक्काची एक मॉनेस्ट्री आहे, म्हणजेच महाबोधी टेम्पलपासून हाकेच्या अंतरावरती महाराष्ट्रामधील भिक्खू विशुद्धानंद महास्थवीर यांनी बोधगया या ठिकाणी भली मोठी अशी मॉनेस्ट्री स्थापन केलेली आहे. याच भिक्खू विशुद्धानंद महास्थवीर यांच्याच नेतृत्वाखाली गेल्या काही दिवसापूर्वी औरंगाबाद या ठिकाणातील लेणी बचाव आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्यावेळी देखील औरंगाबाद या ठिकाणी लाखोचा भीम अनुयायी रस्त्यावरती उतरलेले होते. तेच भिक्खू विशुद्धानंद महास्थवीर यांनी बोधगया या ठिकाणी देखील भली मोठी अशी मॉनेस्ट्री स्थापन केलेली आहे. आणि सध्याच्या घडीला भिक्खू विशुद्धानंदजी हे जे बारा फेब्रुवारीपासून जे त्या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे त्याचं नेतृत्व देखील भिक्खू विशुद्धानंदजी महास्थवीर आणि अन्य लोकांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मात्र प्रामुख्याने पुढाकार जर कुणी घेतला असेल किंवा मेन जर या संपूर्ण याला गाईडलाईन जर कोणी करत असेल तर ते म्हणजे भिक्खू विशुद्धानंद महास्थवीर. मित्रांनो, हे आंदोलन नेमकं काय आहे, बी टी ॲक्ट नेमका काय आहे, बी टी ॲक्टच्या नंतर महाबोधी महाविहार काय आहे, बोधी वृक्ष नेमकं काय आहे, ते कधी स्थापन झालं, कुणी स्थापन केलं, बी टी ॲक्ट कसा लागू करण्यात आला, बी टी ॲक्टमध्ये काय लिहिलेलं आहे आणि महाबोधी महाविहार हे जर हिंदूंच्या ताब्यातून घेऊन बौद्धांच्या ताब्यामध्ये जर द्यायचं असेल तर हे आंदोलन आपल्याला सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचवावं लागेल. सर्वसामान्य लोकांपर्यंत जर हे आंदोलन गेलं तर जाऊन या आंदोलनाला आपल्याला यश मिळणार आहे. सर्वसामान्यांकडे आंदोलन पोचवण्यासाठी जेवढे कोणी तरुण वर्ग आहेत यांनी याच्यामध्ये भाग घेणं गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे अनुसूचित जातीतील लोकांनी हे आंदोलन करावं यावरती माझा विश्वास नाही, कारण की ज्या ज्या लोकांना बौद्ध धर्माच्या संदर्भामध्ये आस्था आहे, विश्वास आहे, अशा सर्व लोकांनी या आंदोलनामध्ये भाग घेणं, पार्टिसिपेट करणं गरजेचं आहे. कारण की कोरोनाच्या कालखंडाच्या नंतर साधारणपणे यू पी आणि बिहारमध्ये मी आणि सागर कांबळे आम्ही दोघेजण त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पुरातन अवशेष आहेत, तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी ज्या ज्या ठिकाणाला भेट दिल्या, ज्या गोष्टी गुगलवरती अवेलेबल नाहीत किंवा कोणी यापूर्वी शूट केलेल्या नाहीत, अशा ठिकाणी जाऊन आम्ही त्या गोष्टी शूट केल्या. आम्ही ज्या ज्या लो लोकांच्या ठिकाणी वास्तव्य केलं, मग ते बिहार असेल किंवा उत्तर प्रदेश असेल, त्या ठिकाणातील प्रमुख लोक हे अनुसूचित जातीतील नव्हते. त्या ठिकाणातील लोक हे प्रामुख्याने ठाकूर आणि ब्राह्मण समाजातील लोक होते की ज्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं की तुम्ही या ठिकाणी या, हे शूट करा, लोकांकडे यांची माहिती द्या. यावरून एक गोष्ट कळून येते की त्या ठिकाणातील स्थानिक लोक यांना बुद्ध धम्म या संदर्भामध्ये आस्था आहे, प्रेम आहे, आदर आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की हा जो काही इतिहास आहे हा इतिहास जसाच्या तसा, याच्यामध्ये कोणताच बदल न करता जसा आहे तसा पुढच्या पिढीला कसा दाखवण्यात येईल, पुढच्या पिढीला कसा सांगण्यात येईल, पुढच्या पिढीला कसं जागृत करता येईल, यासाठी ते स्थानिक पातळीवरील तरुण वर्ग, या तरुण वर्गामध्ये अन्य जातीचे म्हणजेच ओबीसी असतील, ठाकूर असतील, बनिया असतील, ब्राह्मण असतील, हे सगळेजण त्या ठिकाणी झटतायत. त्याच्यामुळे हे जे बी टी ॲक्टचं जे आंदोलन आहे हे आंदोलन फक्त बौद्ध धम्मियांसाठी किंवा अनुसूचित जातीतील लोकांसाठी एवढ्यापुरतं मर्यादित न ठेवता ते सर्वसामान्य लोकांपर्यंत जर आपण पोहोचवण्याचं कार्य केलं तर निश्चितच आपल्याला या आंदोलनामध्ये यश प्राप्ती होणार आहे. Thank you so much.